नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या घटनेची सुरुवात होते उत्तर प्रदेशमधून. उत्तर प्रदेशमध्ये अमेठी नावाचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये जगदीशपूर नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि याच गावात राहणारा हेमसिंग. हेमसिंग हा पेशाने एक ऑटो ड्रायव्हर होता. ऑटो रिक्षा चालवून हेमसिंग महिन्याचे दहा बारा हजार रुपये कमवत होता आणि याच दहा बारा हजारमधून तो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करत होता. हेमसिंगची पत्नी असते, पत्नीचं नाव तृष्णा असते आणि हेमसिंगला एक चौदा वर्षांची मुलगी असते जिचं नाव असतं सलोनी. सलोनी इयत्ता नववीमध्ये शिकत असते. हेमसिंगची पत्नी तृष्णा घरातीलच कामे करत होती आणि घरातील कामे आवरल्यानंतर ती शिलाईचे काम करत होती आणि अशा प्रकारे हेमसिंगच्या कुटुंबामध्ये सर्व काही ठीकठाक सुरू होतं. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हेमसिंग सकाळी आठ वाजता आपल्या घरातून रिक्षा घेऊन बाहेर निघतो. बाहेर गेल्यानंतर तिकडे दिवसभर मेहनत करतो, पैसे कमवतो आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्याचा मित्र तेजस त्याला भेटतो. तेजस हा देखील एक रिक्षा चालक होता, मात्र आज त्याची रिक्षा खराब झालेली होती आणि त्याने त्या ठिकाणी रिक्षा आणलेली नव्हती. जसा तेजस हेमसिंगला भेटतो तसा हेमसिंगला म्हणतो की बऱ्याच दिवसांपासून आपण पार्टी केलेली नाही, आज आपण पार्टी करूयात. अशा प्रकारे हेमसिंग देखील ते मान्य करतो. दोघेही त्या ठिकाणी दारू विकत घेतात आणि एक चांगली जागा बघून तेथे दारू पिण्यास बसतात. दोघे हळूहळू पेगला पेग रिचवत असतात. दोघांनाही जशी नशा होते तसा तेजस म्हणतो की आता अंधार होत आहे, आता आपण आपापल्या घरी निघून जाऊ. तेव्हा हेमसिंग म्हणतो की चल, तू रिक्षा आणलेली नाही, तू माझ्या रिक्षात बस, मी तुला आधी घरी सोडतो आणि नंतर मी माझ्या घरी जातो. अशा प्रकारे दोघे रिक्षात बसतात. रिक्षा अर्ध्या रस्त्यावरती गेल्यानंतर हेमसिंगचा रिक्षाच्या स्टेअरिंगवरचा बॅलन्स सुटतो आणि ती रिक्षा एका ट्रकला धडकते. जशी ट्रकला रिक्षाची टक्कर बसते तशी रिक्षा रस्त्यावरून शेतामध्ये जाऊन पलटी होते. त्या ठिकाणी दोघांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला असतो. तेजसला तर यामध्ये जास्त काही लागलेलं नसतं, मात्र हेमसिंगला गंभीर दुखापत झालेली असते. हा ॲक्सिडेंट तेथील लोकांनी बघितला होता. लोक त्या ठिकाणी जमा होतात आणि दोघांनाही जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात येते. त्यानंतर जशी तेजसला शुद्ध येते तसंच तेजस हेमसिंगची पत्नी तृष्णाला कॉल करून या ॲक्सिडेंटबद्दल माहिती देतो. आता तृष्णा तिच्या मुलीला घेऊन तेथे धावपळ करत त्या हॉस्पिटलला पोहोचते आणि त्यानंतर पतीला बघते, डॉक्टरांसोबत बोलणं होतं. तेव्हा डॉक्टर तृष्णाला म्हणतात की तुमच्या पतीला गंभीर दुखापत झाली आहे, त्याचा एक पाय कट झाला आहे आणि कदाचित त्याचा दुसराही पाय कट करावा लागेल. तेव्हा तृष्णा जेव्हा डॉक्टरांना विचारते की खर्च किती येईल, बिल किती होईल. तेव्हा डॉक्टर सांगतात की याचं बिल किमान पाच ते सहा लाख रुपये होईल. आता तृष्णा एवढी मोठी रक्कम ऐकून त्या ठिकाणी गडबडून जाते आणि ती विचार करते की एवढे पैसे मी कुठून आणणार. तरी देखील तृष्णा म्हणते की तुम्ही लवकरात लवकर ऑपरेशन सुरू करा, मी पैशाचा इंतजाम करते आणि सकाळपर्यंत तुम्हाला पैसे आणून देते. त्यानंतर तृष्णा तिच्या मुलीला सलोनीला सांगते की मी गावातल्या सावकार रविसिंगकडे जाऊन बघते, जर त्याने आपल्याला पैसे दिले तर मी सकाळीच ते पैसे घेऊन येईल, तू तोपर्यंत तुझ्या वडिलांसोबत हॉस्पिटलमध्येच थांब. सलोनी आईला हो म्हणते आणि त्यानंतर ही तृष्णा त्या ठिकाणावरून गावी जाते आणि गावात रविसिंग सावकाराच्या घरापुढे जाते. रात्रीचे दहा वाजलेले असतात. तृष्णा रविसिंग सावकाराची डोरबेल वाजवते. रविसिंग इतक्या रात्री कोण आलं म्हणत दरवाजा उघडतो आणि त्यानंतर बघतो तर त्याच्यासमोर एक सुंदर स्त्री तृष्णा उभी असते. रविसिंग सावकार तृष्णाला विचारतो की इतक्या रात्री तू का आली आहे? तेव्हा तृष्णा सावकाराला सांगते की माझ्या पतीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये पाच लाख रुपये खर्च सांगितलेला आहे, एवढे पैसे आमच्याकडे नाही, त्यामुळे मी तुमच्याकडे मदतीचा हात मागण्यासाठी आले आहे. हा जो रविसिंग सावकार असतो याच्या घरात दुसरं कोणीही नसते, कारण रविसिंग सावकाराच्या पत्नीचं चार वर्षांपूर्वी निधन झालेलं असतं आणि त्याचा मुलगा त्याने शिक्षणासाठी हॉस्टेलला टाकलेला असतो आणि याच गोष्टीचा फायदा हा रविसिंग सावकार घेण्याचं ठरवतो, त्या महिलेच्या मजबुरीचा फायदा घेण्याचं ठरवतो आणि हा रविसिंग सावकार तिला म्हणतो की मी पाच लाख रुपये तुला देईल, मात्र याबद्दल तुला काहीतरी गहाण ठेवावे लागेल. तेव्हा तृष्णा म्हणते की गहाण ठेवण्यासाठी आमच्याकडे घर सोडून दुसरं काही नाही. त्यावरती सावकार म्हणतो की ठीक आहे, तुझं घर गहाण ठेव, मात्र तुला दर महिन्याला मला व्याज चुकतं करावं लागेल आणि आता तुला माझ्यासोबत काही वेळ घालवावा लागेल. आता हे सर्व ऐकून तृष्णाला मोठा धक्का बसतो, पण तृष्णाला याशिवाय दुसरा पर्याय नसतो, कारण एवढे पैसे तिला या सावकाराशिवाय दुसरं कोणी देऊ शकत नसतं. त्यामुळे तृष्णा थोडा विचार करून हे सर्व करण्यास तयार होते आणि त्यानंतर हा सावकार तिला आपल्या बेडरूममध्ये घेऊन जातो आणि त्या ठिकाणी तिच्यासोबत अनैतिक कृत्य केल्यानंतर तिला पाच लाख रुपये तिजोरीमधून काढून देतो. आणि त्यानंतर तृष्णा पैसे घेऊन तिच्या घरी जाते आणि जशी सकाळ होते तशी पाच लाख रुपये घेऊन हॉस्पिटलला पोहोचते. त्यानंतर त्या ठिकाणी बिल भरण्यात येतं. जेव्हा तृष्णा पैसे घेऊन येते तेव्हा तिची मुलगी सलोनी तिला विचारते की एवढे पैसे कुठून आणले? तेव्हा तृष्णा सांगते की गावातील सावकार रविसिंगकडून घर गहाण ठेवून मी पैसे आणले आहे. त्यानंतर डॉक्टरांना बिल देण्यात येतं आणि असा तसा एक महिना हेमसिंगला डॉक्टर त्या ठिकाणी ॲडमिट ठेवतात आणि एक महिन्यानंतर त्याला डिस्चार्ज देण्यात येतो. त्यानंतर तृष्णा पती हेमसिंगला आपल्या घरी घेऊन येते. आता हेमसिंग घरी आलेला असतो, परंतु तो आता कोणत्याही कामाचा उरलेला नसतो. तो ना चालण्या फिरण्याच्या लायकीचा असतो, ना काही मेहनत करण्याच्या लायकीचा असतो. मात्र तृष्णा तरी देखील त्याची सेवा करत असते. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा दिवस असतो. तृष्णा हेमसिंग हे त्यांच्या घरी असतात आणि त्यांची मुलगी सलोनी ही दहा वाजता तिच्या स्कूलसाठी गेलेली असते. आणि जसे दुपारचे दीड वाजतात तसंच सावकार रविसिंग हा हेमसिंगच्या घरी येतो. हेमसिंगला भेटल्यानंतर सावकार रविसिंग त्याची खबरदारी घेतो. त्याला त्याच्या तब्येतीविषयी विचारण्यात येतं आणि त्यानंतर रविसिंग सावकार हेमसिंगला सांगतो की तुझ्या पत्नीने तुझ्या विलाजसाठी माझ्याकडून पाच लाख रुपये घेतले आहेत, त्याबद्दल तुम्ही तुमचं घर गहाण ठेवलं आहे. मात्र आता एक महिना होऊन गेला तरी देखील तुम्ही मला व्याज दिलेलं नाही. तेव्हा हेमसिंग सावकार रविसिंग समोर हात पसरतो आणि रडू लागतो. हेमसिंग त्याला म्हणतो की आम्ही तुम्हाला पैसे कुठून देणार, आता आमच्याकडे एक रुपया देखील शिल्लक नाहीये. मात्र सावकार रविसिंगच्या मनात काहीतरी औरच असतं. सावकार रविसिंग म्हणतो, जर तुम्ही असे मला व्याज दिलं नाही तर तुमचं घरावरती मी कब्जा करेल आणि मला आता व्याज द्यावंच लागेल, मी व्याज घेतल्याशिवाय तुझ्या घरून हलणार नाही. आता हेमसिंग त्या ठिकाणी हताश झालेला असतो, निराश झालेला असतो. त्याला कळत नाही की करावं तर करावं काय. त्यावरती रविसिंग सावकार हेमसिंगला म्हणतो की तू जर माझं व्याज देऊ शकत नसला तर तुझी पत्नी माझं व्याज देऊ शकते, ते पण आत्ताच. तेव्हा हेमसिंगला सर्व गोष्ट समजून जाते. हेमसिंगला कळून चुकते की सावकाराच्या मनात काय आहे. हा सावकार रविसिंग हेमसिंगला म्हणतो की एवढी गोष्ट जर मला दिली तर मी तुमच्याकडून व्याजही घेणार नाही आणि ते पाच लाख रुपये घेणार नाही, उलट मी तुम्हाला आणखी मदत करेल, मात्र माझ्या मर्जीनुसार मला या गोष्टी तुम्ही करून दिल्या पाहिजे. आता हेमसिंग त्या ठिकाणी मजबूर होऊन जातो आणि त्या ठिकाणी सावकार रविसिंगला तो होकार दर्शवतो. त्यानंतर सावकार रविसिंग तृष्णाच्या पती हेमसिंग समोरच तृष्णाला बेडरूममध्ये घेऊन जातो आणि त्या ठिकाणी अनैतिक कृत्य करतो. जेव्हा त्याचं अनैतिक कृत्य करून होतं तेव्हा तो तृष्णाच्या बेडरूममधून बाहेर येत असतो. त्याच दरम्यान हेमसिंग आणि तृष्णाची मुलगी सलोनी स्कूलमधून घरी आलेली असते आणि सलोनी बघते की सावकार आपल्या घरामधून बाहेर निघत आहे. तेव्हा सलोनीला देखील काही गोष्टी समजतात. सलोनीला देखील माहीत असतं की या सावकारने वडिलांच्या विलासाठी पाच लाख रुपये दिलेले होते आणि यानंतर त्या सावकार रविसिंगची नजर ती मुलगी सलोनीवरती पडते.
आणि सलोनीकडे बघून हसत हसत तो त्या ठिकाणाहून निघतो. आता तो दिवस कसाबसा जातो. रात्रीचे नऊ वाजतात आणि नऊ वाजता हे कुटुंब त्या ठिकाणी जेवण करते आणि जसे दहा वाजतात तसं हेमसिंगच्या फोनवरती सावकार रविसिंग कॉल करतो आणि त्याला सांगतो की आता तुझ्या पत्नीला माझ्या घरी पाठवून दे. त्यानंतर हेमसिंग तृष्णाला जवळ बोलावतो आणि रविसिंगने कॉल केला होता आणि तो तुला बोलावत आहे असे सांगतो. आता तृष्णा हेमसिंगला म्हणते की आपण त्याच्याकडून पैसे घेतले आहेत, त्यामुळे हे काम आता केल्याशिवाय पर्याय नाही. दोघेही त्या ठिकाणी मजबूर असतात आणि त्यानंतर तृष्णा मुलगी सलोनीला झोपायला सांगते आणि तिला सांगते की मी सावकारच्या घरून जाऊन येते. तेव्हा सलोनी विचारते की त्याच्या घरी का चालले आहे. तेव्हा तृष्णा सांगते की त्याच्या घरी खूप महत्त्वाचं काम आहे. आणि अशा प्रकारे ही तृष्णा त्या दिवशी देखील सावकाराच्या घरी जाते आणि काही गोष्टी करून झाल्यानंतर हा सावकार त्या तृष्णाला म्हणतो की उद्या तुझ्या मुलीला माझ्या घरी पाठवून दे, तुझी मुलगी देखील मोठी झाली आहे. सावकाराचं हे असं बोलणं ऐकून तृष्णा त्या ठिकाणी स्पष्टपणे नकार देते आणि त्याला म्हणते की मी माझ्या मुलीला या कचाट्यात पाडणार नाही, या गोष्टीमध्ये माझ्या मुलीला ओढू नका. मात्र सावकार त्यावेळी तृष्णा स्पष्ट नकार देते म्हणून तिजोरीमधून वीस हजार रुपयाचा बंडल काढतो आणि तो बंडल तृष्णाकडे देतो. तृष्णा एवढे पैसे बघून त्या ठिकाणी तिला लालच येते आणि तृष्णा म्हणते की ठीक आहे, मी उद्या माझ्या मुलीला तुमच्या घरी पाठवून देईल. आणि जेव्हा तृष्णा घरी जाते ही गोष्ट हेमसिंगला सांगते तेव्हा हेमसिंग स्पष्ट नकार देतो. हेमसिंग म्हणतो की काही झालं तरी मुलगी सलोनीला सावकारकडे पाठवायचं नाही. त्यानंतर तृष्णा सांगते की त्याने याबद्दल वीस हजार रुपये दिले आहेत. तेव्हा हेमसिंग ते पैसे बघून लालचमध्ये येतो आणि तो विचार करतो की आपल्याकडे असंही काही काम नाही आहे, आपण काही कामाच्या लायकीचे राहिलो नाही. सावकार रविसिंगचं आपल्यावरती कर्ज आहे, त्याचं कर्ज आपण कसं फेडणार? म्हणून तो विचार करतो की जर आपण रविसिंग सावकारच्या सर्व डिमांड पूर्ण केल्या तर सावकार आपल्याला असेच पैसे देत राहील, त्यामुळे पैशांची चिंता करण्याची आपल्याला गरज भासणार नाही. आणि अशा प्रकारे हेमसिंग आणि त्या तृष्णाच्या मनामध्ये लालच आलेली असते, पैशांचा लोभ आलेला असतो आणि त्यामुळे हे दोघे विचार करतात की आपण उद्या मुलीला सांगूयात. आणि अशी तशी ती रात्र संपते, दुसरा दिवस उगवतो. तेव्हा हेमसिंग आणि तृष्णा त्या मुलीला समजून सांगण्यासाठी आपल्याजवळ बोलावतात आणि त्यानंतर तृष्णा मुलगी सलोनीला सांगू लागते की सावकारकडून आपण तुझ्या वडिलांच्या विलाजसाठी पाच लाख रुपये घेतले आहेत आणि एकतर आपल्याला ते पैसे रिटर्न करावे लागतील, नाहीतर तो सांगतो ते आपल्याला ऐकावं लागेल. जर आपण तसं केलं नाही तर आपलं घर तो कब्जा करेल, आपण रस्त्यावरती येऊ. आणि त्यानंतर तृष्णा मुलगी सलोनीला सांगते की आज रात्री तुला सावकारकडे जावे लागेल. तेव्हा सलोनी स्पष्टपणे नकार देते. सलोनी म्हणते की तू सावकारच्या इथे का जाते हे मला कळून चुकले आहे, मात्र मी हे काम करू शकत नाही.
काही झालं तरी मी हे ऐकणार नाही. आणि त्यानंतर हेमसिंग सावकार रविसिंगला कॉल करून सांगतो की मुलगी नकार देत आहे, पण आम्ही तिला दहा दिवसांमध्ये मनवू आणि तुमच्याकडे नक्की पाठवू. अशा प्रकारे तिकडे सावकार रविसिंग देखील खुश होतो आणि त्यांना दहा दिवसांची मुदत देतो. मात्र या दरम्यान सावकार रविसिंगची हिंमत इतकी वाढून जाते की तो आता हेमसिंग आणि मुलगी सलोनी समोर देखील त्या त्यांच्या घरी येत असतो आणि तृष्णाला त्या बेडरूममध्ये घेऊन जात असतो. या सर्व गोष्टींचा त्या मुलीच्या डोक्यावरती खूप गंभीर परिणाम झालेला असतो. तिला अजिबात हे सहन होत नसतं. मात्र ती मुलगी देखील मजबूर असते. तिला हे सर्व सहन करावं लागत होतं. तिला सर्व गोष्टी समजत होत्या. त्यांच्यावरती असलेलं कर्ज, सावकाराने दिलेले पैसे, त्याला व्याज द्यावे लागणार होते, त्यांचं घर गहाण होतं, हे त्या मुलीला माहीत होतं. परंतु तिला तिच्या आईवडिलांच्या या गोष्टी अजिबात पटत नव्हत्या. तिला या गोष्टींची किळस येऊ लागली होती. मात्र त्या मुलगी सलोनीने हे सर्व गोष्टी मनात दडपून ठेवल्या होत्या आणि तिच्या मनामध्येच या गोष्टींविषयी द्वेष सुरू होता. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा दिवस असतो. संध्याकाळचे सहा वाजलेले असतात आणि सावकार रविसिंगचा हेमसिंगला कॉल येतो. सावकार रविसिंग हेमसिंगला म्हणतो की आज दिवाळीचा दिवस आहे आणि आजची रात्र मी तुझ्या मुलगी सलोनीसोबत घालवू इच्छितो. आज काही झालं तरी तू तुझ्या मुलीला पाठवशील आणि जर नाही पाठवलं मात्र मी तुम्हाला घरातून बाहेर हाकलल्याशिवाय राहणार नाही. जसा फोन कट होतो तसं हेमसिंग देखील घाबरून जातो. तृष्णाला ही सर्व गोष्ट सांगतो आणि त्यानंतर ही तृष्णा आणि हेमसिंग मुलगी सलोनीला समजावून सांगू लागतात. तिला सर्व गोष्टी सांगतात की तुला काही झालं तरी हे करावंच लागेल, हे जर केलं नाही तर मात्र आपण भिकेला लागू. आणि या सर्व गोष्टींचा त्या सलोनीला राग येत असतो. मात्र ही सलोनी म्हणते की ठीक आहे, मी आज रात्री सावकारकडे नक्की जाईल. आणि अशा प्रकारे रात्रीचे नऊ वाजतात. नऊ वाजता हे कुटुंब जेवण करतं आणि त्यानंतर सलोनीची आई तृष्णा तिला नेहमी विचारते की तू केव्हा जाते, तेव्हा तृष्णा म्हणते की हो मी लवकरच जाते, तुम्ही झोपून घ्या, मी शंभर टक्के जाईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि अशा प्रकारे त्या तृष्णाला डोळा लागतो आणि सलोनीचा बाप हेमसिंग देखील त्या ठिकाणी गाढ झोपून जातो. असे तसे रात्रीचे बारा वाजतात. ही सलोनी त्या रूममधून बाहेर येते आणि घरामध्ये इकडे तिकडे काही शोधू लागते. तेव्हा तिला घरामध्ये पडलेली एक जुनी पुराणी तलवार सापडते. जशी सलोनी ती तलवार बघते तसं तिच्या मनामध्ये जो राग होता तो राग बाहेर येतो. ती तलवार घेते आणि तिचे वडील हेमसिंग जवळ येते. हेमसिंग गाढ झोपलेले असतात.
आणि ही मुलगी सलोनी त्या तलवारीने तिच्या वडिलांच्या मानेवरती सपासप वार करते. तीन चार वार केल्यानंतर हेमसिंग त्या ठिकाणी दम तोडतो. मात्र हेमसिंगच्या मानेवरती जेव्हा पहिला वार झाला होता तेव्हा हेमसिंगच्या तोंडातून एक आक्रोश निघाला होता, किंकाळी निघाली होती आणि तीच किंकाळी तृष्णाला ऐकू गेली होती. तृष्णाला जाग आली होती आणि तृष्णा हे बघण्यासाठी तिथे आली होती. तेव्हा तृष्णाने बघितले तिची मुलगी सलोनीच्या हातामध्ये धारदार तलवार रक्ताने माखलेली आहे आणि तिचा पती रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे. हे सर्व दृश्य बघून तृष्णा त्या ठिकाणी घाबरते आणि ओरडत ओरडत घरातून बाहेर पळू लागते. मात्र सलोनी देखील ती तलवार घेऊन तिच्या आईच्या मागे लागते. आता आई पुढे पळत असते आणि मुलगी मागे पळत असते. तृष्णा पळता पळता सलोनीकडे बघते तर पुढे ठेच लागून त्या ठिकाणी पडते. तोपर्यंत रागात असलेली सलोनी तलवार घेऊन तिच्या आई तृष्णाजवळ येते आणि तिच्या आईच्या मानेवरती असंख्य वार करण्यात येतात, तिच्या शरीरावरती असंख्य वार करण्यात येतात आणि तृष्णाचा देखील त्या ठिकाणी मृत्यू होऊन जातो. अशा प्रकारे या मुलीने आई आणि वडिलांची दोघांची त्या ठिकाणी हत्या केली होती. मात्र जेव्हा ही घटना घडत होती तेव्हा त्या ठिकाणी प्रचंड आक्रोश निर्माण झाला होता, आरडाओरड झाली होती आणि याच कल्ल्यामुळे तेथील शेजाऱ्यांना हा आवाज गेला होता. सर्व गाव त्या ठिकाणी जमा झाले होते आणि जेव्हा सर्वजण त्या ठिकाणी आले तेव्हा त्यांनी बघितले की मुलीच्या हातामध्ये रक्ताने माखलेली तलवार आहे आणि मुलीची आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे. त्या ठिकाणी गावकऱ्यांमधून हुसेन सिंग नावाची एक व्यक्ती होती. ती व्यक्ती जेव्हा हेमसिंगच्या घरात डोकावून बघते तेव्हा त्याला दिसते की हेमसिंग देखील रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे. त्यानंतर पोलिसांना कॉल करण्यात येतो, घटनेची माहिती देण्यात येते आणि एक दीड तासांमध्ये पोलीस घटनास्थळी दाखल होतात. त्यानंतर मृतदेहाची पाहणी होते, पोस्टमॉर्टमसाठी मृतदेह पाठवण्यात येतात आणि त्या ठिकाणी हत्यारासहित सलोनीला अटक करण्यात येते. जेव्हा सलोनीला पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात येते, सलोनीची चौकशी होते तेव्हा सलोनी तिच्या आई तृष्णाचे सर्व काळे कारनामे पोलिसांना सांगते. सलोनी संपूर्ण कहाणी पोलिसांना सांगते आणि आई वडील गावातील सावकार रविसिंग सोबत मला वाईट काम करण्यास मजबूर करत होते, माझ्यावरती दबाव आणत होते, त्यामुळे मी या आई वडिलांची अशा प्रकारे हत्या केली. जेव्हा पोलिसांना समजते की या प्रकरणामध्ये सावकार रविसिंग देखील सामील आहे तेव्हा पोलीस सावकार रविसिंगला दुसऱ्या दिवशी सकाळी अटक करतात आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात येते आणि इकडे सलोनी विरुद्ध देखील पोलिसी कारवाई करण्यात येते. सलोनी आणि रविसिंग सावकार विरुद्ध चार्जशीट तयार करण्यात येते आणि यांना जेलमध्ये टाकण्यात येते. या प्रकारे मुलगी सलोनीने अशा अनैतिक गोष्टी सहन न झाल्याने आपल्या स्वतःच्या जन्मदात्या आई-वडिलांची त्या ठिकाणी हत्या केली होती. मित्रांनो, या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपणास जागरूक करण्याचा होता. समाजात अशा घटना घडतात, त्यामुळे सजग रहा, सावध रहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच घटना, crime story नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.